काल आपल्या गावामध्ये आखाडा होता.
हा.
तुम्हाला काय दिसला नाही रे?
तू रिंगणात आला होता का?
हा.
रिंगणात आलता?
म्हणजे आखाड्यामध्ये का?
हा.
अरे आलो होतो.
तेव्हा म्या गडी धरेला असेल मग.
म्हणजे देवाचा गडी धरेल असं?
हाव ना.
मला सांग.
हा?
तुम्हाला का दिसला नाही रे?
अरे तवा गडी माया बोकांडी बसेल असेल.
पकडण्यास नाही. मग काय कुस्त्या खेळतो रे?
अरे अरे अरे. अरे मग आपलं काय हाडकं कमी ताकद जादा आहे भाऊ आपल्याकडं.
हाव का?
हा.
अरे दादा.
हा.
अरे 8 दिवस झाले सारखे माझ्या घरामध्ये भांडण चालू आहे.
Cut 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 cut.
अरे सारखी कटकट चालू आहे.
अरे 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 अरे.
अरे बायको टायमावर जेवण देत नाही, टायमावर चहा देत नाही. अरे सगळे भांडे फोडले ती ना.
अरे मी तेच म्हणून राहिलो, तू आता उभा वाळला कसा म्हणून.
वाळला कोण आहे? अरे बाबा 8 दिवस झाले सारखं भांडण चालू आहे. बायाने एक भांडं ठेवले घरामध्ये.
भांडण मी तुला नाही.
अरे सगळे भांडे फोडून टाकले, फक्त एकच परत राहिली आता.
एकच परत राहिली.
फक्त एकच परत बाकी आहे.
अरे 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 इतक्या दिवसातच भांडण मिटून गेला, आता आपण त्याचा सरपंचच आहे.
म्हणजे तू भांडणं मिटव सरपंच आहे.
आणि मग त्याचं भांडण लागलं त्याचं चेतून देतो.
कसं रे? हा.
आणि त्याचं भांडण लागलं त्याचं इजवतो.
इजवतो.
हा.
तू एक काम कर, आता पटकन घरी चाल आणि पहिलं भांडण मिटव.
बर. चाल बर पटकन.
मित्राने विचार केला, ना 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 रामा. माझ्या रामा रे रामा रामा माझ्या रामा. राम तू सीता गाजी. हे बघ, ह्यो आपला वाडा आहे बरं का.
तुपला वाडा.
तो आपला वाडा. मी काय करतो, भांडे फुटून आले. मी तू एक काम कर, भांडा मिटव, मी तर बाहेर थांब.
हा, तू काय कर, तू बाहेर थांब, तू पुढे आला की आणखी भांडण चेतन. अरे अरे ओ वहिनी, अरे काय करू राहिला तुम्ही? भांडे फोडा पण तो बाहेर नका तोडू. वहिनी.
काय झालं भाऊजी?
भांड्या फोडून टाकत्या.
हा.
मग काही येईल जेवत्या का?
मी काय आता जेवण, तुम्हाला काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
मग
काय वहिनी कोण बरं?
काय झालं भाऊजी?
हा?
काय झालं?
काय नांदी लागल्या वहिनी तुम्ही त्याच्या?
झालं काय?
हा, ते भांडे कोण फोडू राहिल्या?
काय करते भाऊजी? नाही तुमची भाऊ ना दररोज दारू पिऊन येते आणि मला मारते.
हा? हा. आणि मग काय कशी मारते वहिनी?
तुम्हाला सांगू भाऊजी,
हा.
मारते.
हा, चला खपा खपा आनंद इकडे काढू.
भाऊजी, तुमची भाऊ दररोज दारू पिऊन येते आणि मला मारते ना.
हा. कशी मारते वहिनी? पहिला 100.
तिथे जरा डबल वाटत आहे. वहिनी तुम्ही कुठे नांदी लागल्या वहिनी त्याच्या?
हो. काय झालं भाऊजी?
त्या काल भोकरदनला पाहिला शिवाजी पुतळ्याजवळ असा वरतोंड करून पडला.
हा. बर.
वहिनी भांडा कोताडा आलं, वरतंगडी केलं, मुतून गेलं.
मुतलं असेल भाऊजी.
वहिनी काय त्याच्या तोंडावर माशा गण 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 गण.
असं ना असं, कारण किती जरा दारू ना जरा हात.
हा वहिनी तुम्ही त्याच्या कुठं नांदी लागल्या?
मग काय करते भाऊजी आता?
वहिनी तुम्ही काय करा, हसून करा गोड, हौशी ना केला पती.
पदरात पडत वेळ मग त्याला फुटले रगत पिती.
हा वहिनी तुम्ही ते मी म्हणलो होतो तुमच्या म्हातारीला, पण तुमचं टिपाडायला भारी, मला असा जावाई पटत नाही म्हणे लंबा.
काय झालं? आ पाना कसं रंगाळ रंग उच्च पुणे हाय ना, हाय ना भाऊजी.
शिंगाला शिंग, शेंगणा चुटके सारखी. हा हा येड्या वाकड्या पन्नास असल्या
भाऊजी आपण शॉपिंगला गेलो असतो. ए पत्नी कशाला
ते शॉपिंग कशाला म्हणते मग?
शॉपिंग तुम्हाला माहित नाही?
नाही मला कुठं आठवतात असं का?
आपण गेले असतो ना. हा.
काय वहिनी तुम्ही कुठं नांदी लागले त्याच्या?
काय करते भाऊजी मग?
एक काम करा,
हा.
त्याला आहे ना असं गोड बोलून सुट्टी मारा.
चला भाऊजी, कोण बोलून सुट्टी कशी मारते आता?
हा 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 आयडिया आयडिया करायचं काहीतरी.
आव का काय ते
हा पण आहे ना वहिनी, तुम्ही त्याच्या संग राहूच नका.
मग कोणत्या संक्रांत भाऊजी आता?
पुढचं मी सांगू का
याला मी भांडण मिटवायला आणलं का लग्न करायला आणलं?
वहिनी?
हा तुमचे भाऊ आले.
ह्यो आवाज कोणाचा आहे? मा भावाला वहिनी दरोजा
हा तो दर्जे तुम्ही एकच दर्जे.
एकच दरोजा आहे. मी चाललो रे बाबा.
हा
तुला भांडण मिटायला आणलं का लग्न करायला आणलं रे?
अरे तसं नाही म्हणलं मी त्याला.
अरे बाबा, तुला भांडण मिटायला आणलं का लग्न करायला आणलं?
नाही नाही, लग्न तुम्ही लग्नाचं पुरं ऐकून घ्या जरा.
हा हा
आव काय झालं?
लग्न करा तुला.
आ
ए ए ए केअर सोने इकडे लग्न करते का?
आव
हा लग्न करते का?
आ अरे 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 नको नको, अरे नको, अरे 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 ते तू पाय थांबा थांबा, जर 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 थांबा.
त्या आईची घुबडतोय. ए ए ए लग्न ए हा
वहिनी कुठं लागू राहिलं? यायची घुबडतोय आपण.
लग्न करते का तू? हा
सटके सटके मला बसू राहिले, तू काढू राहिली. हा
ए लग्न करते का तू?
हा
हा एका बुक्कीत मारीन तुला, एका बुक्कीत मारीन, बुक्कीत मारीन तुला.
हा आवडा आवडा. अरे तिला मार वाढव्या, मायावर मायावर गुंड्या तोडू राहिला.
ए तू मध्ये काय करतो रे?
यायचा काळा शिरप्या.
ए
हा कुठं लागलं वहिनी? म्हणलं कुठला आवाज? कान पडा आणू का?
ए
बोला ना कारभार.
ए बायको, तुझं माझं अजिबात जमणार नाही.
वाव. हा.
तुझं माझं अजिबात जमणार नाही.
का जमणार नाही?
नाही जमणार म्हणजे नाही जमणार.
कस का जमणार नाही?
जमणार नाही म्हणलं तर नाही.
काहून ते?
हा?
आ.
ए,
यायला म्हणजे तुम्ही गंगान करू नका, असं मोकळं मोकळं उभं राहा.
जमणार नाही म्हणजे जमणार नाही.
कस का जमणार नाही?
नाही जमणार.
काय म्हणणं आहे तुमचं?
हा?
आ.
तुम्हाला टायमावर चहा देत नाही, टायमावर भाकर देत नाही.
नाही. हो का?
हा.
चहा कोणत्या लागता?
हा.
चहा.
अरे अशी जर मला बायको असती, अशी चरा चरा चिरून, त्याच्यात मीठ मिरच्या भरून, त्याला असं चप्पू करून, आलो असं चप्पी करून, बोल एकनाथ महाराज की.
जर तुला अशी बायको असती, चर चर चिरून, भरून, बर, हा, टाळी वाजली ना, होतो का मांग तू?
या कोणाचा पट्ट्याचा फटका काय हो?
बागा, जमणार नाही म्हणलं.
जमणार नाही?
अजिबात नाही जमणार.
का जमणार नाही? काय म्हणणं आहे तुमचं?
हा?
काय म्हणणं आहे?
सांगू तुला?
हा, सांगा ना.
आग पाठवली नोटीस तुला सोडा चिठ्ठी,
पाठवलं नोटीस तुला सोडा चिठ्ठी,
आता कशाला लागतीस पाठी,
आता कशाला लागते सपाटी,
आता कशाला लागतीस पाठी,
आता कशाला लागते सपाटी.
हे दंड कोर्टात भरी नगा, अग तुझ्या जिदीवर बायको दुसरी करीन ग, तुझ्या जिदीवर बायको दुसरी करीन ग,
तुझ्या किती वर बायको दुसरी करीन ग, तुझ्या किती वर बायको दुसरी करीन ग,
तुझ्या जिदीवर बायको दुसरी करीन ग, तुझ्या जिदीवर बायको दुसरी करीन ग.
दुसरी करीन ग, तुझ्या किती वर बायको दुसरी करीन ग, तुझ्या किती वर बायको दुसरी करीन ग.
दोन करीन दोन.
काय माझ्या जीवर दुसरी.
हा हा, दुसरी बायको करीन दुसरी.
हो का?
हा हा,
खापरात मधून तोंड पाहा ना एकदा. दुसरी टक्कल पडला आता.
काय नाही, सगळं बस झाकून गेले माझे.
हा, हा, चाकून गेले.
हा,
तू का तू त्याच्या टकल्यावर चालली का?
तू का टकलावर चालली का?
टकल्यावर जाऊ नको.
हा, टकलावर नाही जायचं.
हा, त्याला टिंगऱ्याचा पता आहे का बाय?
पता काय टिंगराचं काय करतो रे?
सांगा भाऊजी, 2-2 किलोमीटर.